तर पाहायला मिळेलच, अतिशय चुरशीचा असा सामना होणार आहे आणि मेगा फायनल असल्या कारणानं नक्कीच चुरशी होणारच. आणि रिक्त हस्ते परतलेला आहे तो त्रिशूल ठाकूर, त्यांनाच प्रत्युत्तर म्हणून वायुसुत ओढांगीचा चढाईपटू निलेश पाटील बोकडविराच्या कोर्टमध्ये. दोन्ही संघ नावाजलेले संघ आहेत आणि दोन्ही संघामध्ये चांगले असे क्षेत्ररक्षक आहेत. क्षेत्ररक्षक सोबत चांगले असे अष्टपैलू असे खेळाडू सुद्धा आहेत. कुठला संघ कोणत्या संघावरती भारी पडेल तर हा वेळच सांगू शकेल. निश्चितच मेगा फायनल असल्या कारणाने रोमांचक मुकाबला होण्याची शक्यता आहे. बोकडविरा वर्सेस वायुसुत ओढांगी. टोटलच्या प्रयत्नात होते परंतु टोटच मिळालं नाही. पुन्हा आपल्या चढाईवरती लक्ष केंद्रित केलेलं आहे ते बोकडविरा संघाच्या खेळाडूने. गौरव ठाकूर हा चढाईपटू होता, त्यालाच प्रत्युत्तर म्हणून जितेश पाटील चढाईसाठी अष्टपैलू असा जितेश पाटील खेळाडू आहे वायुसुत ओढांगी संघामध्ये. गतवर्षीचा रनरअप संघ आहे वायुसुत ओढांगी हा संघ. आणि गौरव ठाकूर या क्षेत्ररक्षकाला बाद केलेले आहे ते जितेश पाटील याने. अशा प्रकारे 1-0 अशी लढत आहे.
सुनामी झाली मला वाटतं. 4.
भारतदादा पाटील यांचं जसं नाव आहे त्या नावाप्रमाणे त्यांनी चढाई केली होती आणि एका चढाईमध्ये 4 गुण घेऊन दिलेले आहेत आपल्या संघासाठी. अशा प्रकारे 4-1 अशी लढत आहे. बोकडविरा 4 आणि वायुसुत ओढांगी 1. जितेश पाटीलने पुन्हा आपल्या संघाला पुनरागमन करून दिलेलं आहे.
11 नंबर के लिए ग्रीन कार्ड.
3 पॉईंट घेऊन गेले आहेत आपल्या संघासाठी जितेश पाटील. जसे भारतदादा पाटील 4 पॉईंट घेऊन गेले होते, त्यांनाच प्रत्युत्तर म्हणून जितेश पाटील यांनी सुद्धा 3 पॉईंट घेऊन गेलेले आहेत आणि 4-4 अशी लढत आहे. 4 गुण आहेत ते बोकडविरा संघाकडे आणि वायुसुत ओढांगीकडे आहेत ते 4 गुण.
चारच क्षेत्ररक्षक राहिलेले आहेत ते बोकडविरा संघाचे. मेगा फायनल असल्या कारणाने अतिशय चुरशीचा सामना होणार आहे. भारत पाटील, गौरव ठाकूर, त्रिशूल ठाकूर, त्याचप्रमाणे वायसुत ओढांगीमध्ये जितेश पाटील, अन्य खेळाडूंचे नाव मला माहीत नाही तरी पण बघूया. त्रिशूल ठाकूर चढाईसाठी गेलेले आहेत. 1 नंबरची जर्सी प्रदान केलेली आहे. चांगली अशी चढाई, उत्कृष्ट अशी चढाई, गुण घेण्याच्या प्रयत्नात आणि बॅक किक मारण्याच्या प्रयत्नात सर्व डावपेच 5-4 अशी लढत. बोकडविरा 5. पुन्हा एकदा जितेश पाटील चढाईसाठी. जोपर्यंत जितेश पाटील मैदानावरती आहे तोपर्यंत वायसुत ओढांगी यांच्या आशा पल्लवित असतात आणि जितेश पाटील नावाप्रमाणेच खेळ करत असतो. आणि करूया मुलासाठी आलेले आहेत ते जितेश पाटील. पाचच क्षेत्ररक्षक आहेत ते उरण संघाकडे आणि ब्लॉक करण्याच्या प्रयत्नात होते ते त्रिशूल ठाकूर, परंतु प्रयत्न फसला, त्याचा फायदा उठवला तर जितेश पाटील याने आणि आपल्या संघासाठी एक गुण घेऊन परतलेत. अशा प्रकारे 5-5 अशी लढत आणि भरतदादा पाटील चढाईसाठी सज्ज आणि त्यांना पकड झालेली आहे. तुमचं कौतुक जेवढं करावं तेवढं कमीच आहे, कारण लगातार 26 वर्ष खेळणं आणि हा कबड्डी हा खेळ खेळणं साधी गोष्ट नसते. क्रिकेट हा माणूस क्रिकेट 50 वर्षापर्यंत खेळू शकतो, परंतु कबड्डीमध्ये खरंच ताकद लागते. सर्व खेळत आहेत. Mega final Odhangi versus Uran आणि बोनस पॉईंट घेतलेला आहे तो गौरव ठाकूर याने, निलेश पाटील. नक्कीच शेवटच्या सेकंदापर्यंत हा सामना रंगणार आहे, कारण दोन्ही खेळाडूंना प्रत्येक खेळाडूचे डावपेच माहिती आहेत. प्लस आणि बोकडविरा संघाचा कोच आहे राहुल सहस. दोन्ही संघाच्या कोच पण आहेत, त्यांचं सुद्धा कौशल्य पणाला लागलेलं आहे, कारण मेगा फायनल आहे. जी टीम मेगा फायनल जिंकते त्याचं श्रेय मुख्यत्वे श्रेय जातं ते त्यांच्या कोचला जात असतं. जितेश पाटील याला पॉईंट घेणं महत्वाचं आहे. सुपर टेकल ऑन असेल.
हा, जितेश पाटील यांनी आपलं जसं नाव आहे त्या नावाप्रमाणेच एंट्री केली आहे. उत्कृष्ट अशी चढाई होती आणि उत्कृष्ट अशा क्षेत्ररक्षकाला बाद केलेलं आहे ते जितेश पाटील यांनी. 7-6 अशी लढत आहे. 7 पॉईंट आहेत ते वायुसुत ओढांगीकडे, 6 पॉईंट आहेत ते उरण बोकडविरा संघाकडे. बघूया गौरव ठाकूर. गौरव ठाकूर यांचा एक स्ट्रॉंग पॉईंट आहे की ते सामना समान याच्यामध्ये चाललेला आहे. कुठलाही संघ पुढे नाही, कुठलाही संघ मागे नाही. तीनच क्षेत्ररक्षक आहेत ते उरण संघाकडे. उरण तालुका वर्सेस पेण तालुका या दोन तालुक्यामध्ये हिले प्रथमतः क्रॉस रेषा ओलांडलेली आहे. बघूया या चढाईमध्ये पॉईंट घेतात की नाही ते. अतिशय चपल अशी चढाई आहे ती गौरव ठाकूर यांची. राईट कॉर्नरच टार्गेट ठेवलेला आहे गौरव ठाकूर. अतिशय चपल अशी चढाई आहे गौरव ठाकूर यांची, परंतु त्यांनी सुद्धा चढाईसाठी त्यांनाच प्रत्युत्तर म्हणून गौरव ठाकूर. गौरव ठाकूर पुन्हा एकदा जितेश पाटील. 8-7 अशी लढत आहे. 8 ओढांगी, 7 बोकडविरा. दोनच क्षेत्ररक्षक आलेले आहेत आणि क्षेत्ररक्षकाने खेळाडू राहिलेला आहे आणि तो चढाईसाठी गेला आहे तो गौरव ठाकूर. आणि गौरव ठाकूरसाठी 4 गुणांच्या पिछाडीवर आहे तो बोकडविरा संघ.
उत्कृष्ट अशी पकड झालेली आहे. खरोखरच उत्कृष्ट वायसुत ओढांगी संघाकडे. भारत दादाचे स्ट्रॉंग पॉइंट आहे, अग्रेशन दाखवायला लागेल, कारण 6 गुणांनी पिछाडीवर आहेत. या चढाईमध्ये मला असं वाटतं की गौरव ठाकूर यांना करिश्मा करावा लागेल, परंतु रिक्त हस्ते परतलेले आहेत. त्यांनाच प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जितेश पाटील. थर्ड रेड करूया मरोची रेड आहे आणि जितेश पाटील सारखा अष्टपैलू असा खेळाडू चढाईसाठी गेलेला आहे. निश्चितच पॉईंट घेण्याच्या प्रयत्नात राहतील आणि का आणि करूया मरोची रेड असल्या कारणाने उत्कृष्ट असे चढाईपटू आहेत ते गौरव ठाकूर. रनिंग हँड टच करण्याच्या प्रयत्नात स्वतः चढाईसाठी हा उत्कृष्ट अशी चढाई.
थर्ड आहे.
हा निलेश पाटील करूया मरोच्या चढाईसाठी चढाईपटू केलेले आहेत. निश्चितच या चढाईमध्ये पॉईंट घेणं आवश्यक आहे, अन्यथा
लास्ट मिनिट दिलाय, एक दिला तरी झालं. थांब तर टाइम.
बघूया त्रिशूल ठाकूरची उत्कृष्ट अशी चढाई निश्चितच पॉईंट घेण्याचा प्रयत्न करतील. या मेगा फायनलचा अंतिम क्षण आणि जवळपास मेगा फायनल वायुसुत ओढांगी संघाकडे झुकलेली आहे. बोकडविरा संघाने चांगली अशी लढत दिलेली आहे आणि जवळपास ही मेगा फायनल वायुसुत ओढांगीकडे झुकलेली आहे. आणि भरतदादा पाटील चढाईसाठी बघूया, प्रयत्नाची पराकाष्ठा करत आहेत भरतदादा पाटील, परंतु किती प्रयत्न करतात ते पाहायला मिळेलच.
या टुर्नामेंटमध्ये सहभागी झालेल्या सर्व संघांचं आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. उपस्थित असलेले सर्व प्रेक्षक वर्ग आणि या टुर्नामेंटसाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेलं आहे या सर्वांचं आभारी आहोत. सर्व असोसिएशन पेण तालुका आणि रायगड जिल्हा असोसिएशनचं सुद्धा मनपूर्वक आभारी आहोत. आणि एक मोबाईल हरवलेला आहे आमचे हमरापूरचे मित्र, आपलं नाव संदीप सनी पाटील यांचा मोबाईल हरवलेला आहे. कुणाला जर मिळाला असेल तर प्रामाणिकपणे इथे आमच्याकडे दाखल करायचा आहे. सर्व खेळाडूंचा आभार व्यक्त करून आपण प्राइज डिस्ट्रीब्युशनकडे यायचं आहे. तत्पूर्वी आपले कमिटी आहे, आपण स्पेशल जे प्राइज आहेत चढाईपट्टू वगैरे ते आपण लगेच तयार करायचे आहेत.